चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी व मुद्देमाल नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. 16,95,060 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आरोपीकडून जप्त. दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी फिर्यादी परेश मुकेश कोठारी, वय 35 वर्ष, राहणार अशोकनगर, कांदिवली पूर्व, मुंबई, हे शहादा येथून शिरपूरला कालीपिली वाहन क्रमांक MH 18 N 6577 याच्यात बसून सोन्याचे दागिने विक्री करण्याकामी जात असताना त्यांच्या शेजारी बसलेल्या एका अज्ञात इसमानं फिर्यादी यांनी गाडीच्या कॅरीवर ठेवलेल्या बॅगेतून एकूण 18,56,310 रुपये किमतीचे एकूण 215.85 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने लबाडीच्या इराद्यानं चोरून नेले. म्हणून सारंगखेडा पोलीस ठाणे इथं फौजदार गुन्हा रजिस्टर नंबर 116/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 303(2) य, 303 सी याप्रमाणे दिनांक 28 जून 2025 रोजी गुन्हा नोंद आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेमार्फत समांतर तपास सुरू असताना दिनांक 31 जुलै 2025 रोजी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की वरील गुन्ह्यात फिर्यादीनं सांगितल्याप्रमाणे वर्णनाचा इसम हा शहादा शहरातील धान्य मार्केट परिसरात संशयितरित्या फिरत असून सदर इसमाचा शोध घेऊन गुन्ह्यासंबंधी विचारपूस करण्याबाबत पथकास आदेशित केला. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर इसमाचा शोध घेत असताना सदर इसम हा धान्य मार्केट परिसरातील मागील बाजूस मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याचं नाव गाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव मगन चिमा वसावे, वय 24 वर्ष, राहणार खरवडचा आगरबारी पाडा, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार असं सांगितलं. त्यास विश्वासात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने 2-3 महिन्यापूर्वी शहादा शिरपूर रस्त्याने कालीपिली वाहनात बसला असताना त्याच्या शेजारी बसलेल्या एका इसमानं गाडीच्या कॅरीवर ठेवलेल्या बॅगेतून सोन्याचे दागिने चोरी केल्याचं सांगितलं. सदर इसमास सारंगखेडा पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देऊन त्यास गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील गेल्या मालापैकी 16,95,060 रुपये किमतीचे 197.10 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, सारंगखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे, पोलीस उपनिरीक्षक किरण बारे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस हवालदार पुरुषोत्तम सोनार, मोहन ढमढेरे, पोलीस नाईक विकास कापुरे, अविनाश चव्हाण, पोलीस शिपाई शोएब शेख, सतीश घुले, भरत उगले यांच्या पथकाने केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.